जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सियावल्लभ रामचंद्र की जय. अध्याय 18वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. हे सर्वसाक्षी परमेश्वर, व्यापक सर्व चराचर, करता करविता सर्वेश्वर, सर्व काही तूच तू. जग आणि जनार्दन, सगुण आणि निर्गुण, तूच सशी संपूर्ण चराचरी भरलेला. तुझ्या कृपेची महाशक्ती विघ्ने अवघी भस्म होती, कळी काळाचा पाड किती तुझ्या पुढे दयाघन. तुझ्या कृपेची अगाध थोरी, अपंग चढे गिरी, सभेमध्ये मुकाबरी व्याख्याने दे अस्खलित. ऐसा तुझा अगाध महिमा, जो न कळे निगमागमा, तेथे काय पुरुषोत्तमा या नरेंद्राचा पाड असे. त्या तुझ्या कीर्तीला कमीपणानं आणि भला सहाय्य राहावे नरेंद्र दासाला लीलामृत लिहिण्यासी. हे देवा आदरे वंदना करीतो तुझ्या चरणा, सुंदर भावी पद्यरचना या लीलामृत ग्रंथाची. 17व्या अध्यायी झाले लिखाण, आळ आणला स्वयंतक मण्यानं, श्रीकृष्णाकडून झाले चंद्रावलोकन गणेश चतुर्थीला. या 18व्या अध्यायी गरुड पुराण, स्वर्गातून गंगा आणली भगीरथानं, पूर्वजांना मुक्ती त्यानं पहा मिळाली ती. वृकराजा सूर्यवंशातील होऊन गेला, बाहू नावाचा पुत्र त्याला, सर्वांना तो अधिपती झाला, काकी तो होता धर्मपरायणी. 7 द्वीपामध्ये केले अश्वमेघ यज्ञ भले, समस्त लोकांना दिले दक्षिणा रूपाने भरपूर काही. नीतिशास्त्रानुसार लुटारून केली कठोर शिक्षा महाभयंकर, प्रजेसी ठेवले सुखी. जी अधर्म प्रवृत्ती प्रजेत काढण्यास केले प्रवृत्त, सुसज्जनाचे होते राज्यात वास्तव्य हो. राजासी होत्या भार्या दोन, पोटी नवते पुत्र संतान, प्रजेवर होते प्रेम छान राजा बाहूचे. प्रजामानी सर्वस्व त्याला, सर्वांनी जीवाभावा राजा लावला, नीतिनियमाने चालवी राज्याला महापराक्रमी बाहू हो. धर्मनीती न्याय असल्यावरी दुःख दैन्य जाते दुरी, लक्ष्मी माता वास करी त्याच्या राज्यात. त्याची झाली होती कीर्ती, त्याचे पाहून राजे घेत स्फूर्ती, त्रिभुवनात आदर्श मूर्ती राजा बाहू. सर्वत्र मानसन्मान मिळू लागला, अहंकाराने हळूहळू शिरकाव केला, माझ्या सम भूमंडळाला दुसरा राजा होणी नाही. अल्पावधीत ग्रासले राजाला, अहंकार तो वाढू लागला, दुसऱ्याचे गुणदोष शोधू लागला राजा बाहू. असूया वाढू लागली, इतरांची प्रगती सहन नाही झाली, डोळ्यात ती खुपू लागली अहंकार आणि मदामुळे. तारुण्य धनसंपत्ती सत्ता आणि अविवेकी वृत्ती वाढू लागल्या का चित्ती, विनाश असतो ठरलेला. असूया फार भयानक असते, धोकेबाजही तेवढीच असते, सर्वस्वाचा नाश करते चांगल्या माणसाचाही. वायुशी अग्नीचा संयोग आला, त्वरीने भस्म करी सर्वाला, तैसा दुर्गुणांचा प्रादुर्भाव झाला की नाशासे ठरलेला. राजाला आला ज्वर, ईर्षा आणि असूयावर, हैदय वंशातील नृपवर केले त्याने दुश्मन. त्या राजांवर करी हा अचानक स्वारी, वैभव आणि संपत्ती सारी बळकावत असे. त्या राजांच्या रयतेचा अतोनात छळ करायचा, शेत धन धान्य पशूंचा प्रचंड करी संहार.
त्या सर्व नृपवरांना जेरीस आणले त्यांना. मग तालजंग वंशाच्या राजांना त्रास देण्यास सुरुवात केली. त्यांच्या यज्ञाचा नाश करी, आपसात त्यांचे वैर करी, भांडणे लावून देई खरी राजा बाहू. गैरसमजाने एकमेकांचे मुडदे पाडित आपापुसाचे राजे तालजंग वंशाचे राजा बाहूच्या सांगण्यावरुनी. अनेक राजांनी एकमेकांची पेटवून दिली राज्येसाची. अंध अपंग लुळ्या पांगळ्याची झाली फार वाताहत. हयहय आणि तालजंग वंशाचे उरले राज्य 3-4 जणांचे. या वंशाच्या अनेक राजांचे गेली राज्य लयाला. स्थावर जंगम जीवित मालमत्तांचा नाश झाला सर्व वैभवांचा. बाहुराजाच्या असूया अहंकाराचा परिणाम होता तो. अति तेथे माती अशी म्हण, त्याप्रमाणे झाले राजा बाहूचे जण. शिल्लक होते जे 3-4 जण, एकी केली सर्वांनी. या 3-4 राजांनी बाहूशी केले युद्ध त्यांनी. 1-1.5 महिन्यांनी युद्ध झाले समाप्त. बाहूची झाली पिछेहाट, त्याच्या राज्याची संपूर्ण लागली वाट. आयुष्याला लागली कायमची नाट. बाहू झाला भिकारी. जगात अपकीर्ती झाली, सर्व प्रकारची संपत्ती गेली, राज्यसत्ता निघून गेली, आले भीक मागणे नशिबी. श्रोते या कथेचे अनुमान, अहंकार बिघडवितो म्हणून ठेवावे आपुले मन सदाचारी आणि सात्विक. यासाठी राहावे संतचरणी, ते घडवितात सद्गुणी. कितीही असला दुर्गुणी माणूस तो बिघडवते माणसाला. तारुण्य आणि सत्ता त्याला, संपत्ती आणि अविवेकी विचाराला माणूस बळी पडतो. आल्या या गोष्टी ज्याच्यापाशी, सावध राहावे लागे त्याशी. नीती व न्यायाशी दूर करी अहंकार. वरील चारही दुर्गुणांचे अहंकार हे अपत्य त्यांचे, त्याच्यामुळे लया सजायचे अधिक असतात संधी. जमीन आपण सारविण्याशी, घरी आणतो शेणासी, ठाऊक नसते आपणासी, याच्यामुळे वाळवी लागे. घर होई स्वच्छ शेणाने, जमिनीला घेरले वाळविने, हे जसे माहीत नसणे तसे हे आहे. वरील चार सूत्रीने राजाचा गेला बळी त्याने, सात्विक संस्कार राजाने घेतला नसे मुळीच. आपले सर्व चालत असते, आठवत नाही देवधर्म त्याते. जीवन जेव्हा वाया जाते तेव्हा करतो आपण उपाय. नीती मर्यादांचे उल्लंघन तेथे नसे ईश्वर जाण. अवदसेचा वास पूर्ण भरला असतो अंगोअंगी. लक्ष्मी आणि देवाचा वास जेव्हा येई त्यांचा, ऐश्वर्य आणि वैभवाचा बोलबाला होईल. त्यासाठी हवे आई वडिलांचे आणि का असावे थोऱ्या मोठ्यांचे, तसेच पाठी साधू संतांचे आशीर्वाद आवश्यक. साधू संतांच्या सहवासात राहावे, आचरण आपुले सात्विक असावे, भगवंताचे चरण धरावे, नक्की कल्याण होईल. लोकप्रिय अशा बाहू राजाला दुर्बुद्धीने नसता घेरला, तर आदर्श होता त्रिभुवनाला राजा प्रजापती. प्रजापती ही पदवी महान आहे ती फक्त इंद्राला जाण. भूतलावर फक्त झाले असती 2-3 राजे प्रजापती. त्यातील हा राजा होता दुर्गुणाने त्याला घेरता, कवडी मूल झाली मानमान्यता त्याची हो. एक पत्नी होती गर्भवती, दुसरीच्या पोटी नसे संतती, आली त्याला दुर्गती अत्यंत वाईट. राण्यांसह भटकू लागला उदरनिर्वाहासाठी भला, जंगलात जाऊन पोहोचला, खाऊ लागली कंदमुळे. राण्यांसह राजा वनात गेला, प्रजेसह सर्वांनी धिक्कार केला, कोणी आले नाही अडवायला राजा बाहूस.
मनातील अति दुःखाने स्वतःचाच राग आल्याने राजा खंगू लागे शरीराने, शरीरी लागल्या व्याधी. राजा भटकत भटकत गेला एका आश्रमाप्रत, फाटक्या तुटक्या वस्त्रात मलिन कपड्यांनी. दाढी केस वाढले भयंकर, तिघांनाही नवती अंगवस्त्र फार, अन्न पाण्याची आबाळ तर झालीच होती. राजासह तिघे जण आले आश्रमात जाण, और्त्व मुनींनी त्यांना पाहून घेतले आत बसवणी. ऐकून त्यांची दुर्धर कहाणी ऋषींच्या डोळ्यात आले पाणी. राजा आता नको जाण्यास कोणी, इकडे तिकडे आश्रम सोडून. जे घडायचे ते घडून गेले, मागचे दिवस जर आठवले तर सर्वांना दुःख भले होईल फार. म्हणून राजन नको आठवस, मागील सर्व आठवणी पुस, गतजन्मीचे आयुष्य तुस बैचेन करील सदा. रहा या आश्रमी करा नामस्मरण तुम्ही, तेच येईल कामी पुढील काळी. राजासह तिघेही जण राहिली ती ऋषी आश्रयान, दररोज जप होम ध्यान त्या सर्वांचा. 3-4 महिन्यांनी राजा गेला होता काननी, समिधा सामुग्री जमवणी आणण्या यज्ञ होमासाठी. तिकडेच कधी पडला कुणास नाही कळला, 3-4 दिवसांनी मिळाला देह त्याचा. अंगी मोठमोठे किडे पडले, अंग सर्व सडून गेले, जंगलातच त्यावर करावे लागले अंत्यसंस्कार. श्रोते जे कर्म करावे ते म्हणे लागे भरावे, पुण्य संचय वाढवावे मागून कितीही. फार काही उपयोग नाही, जास्तीत जास्त तीव्रता कमी होई, पाप ते पापच राही, पुण्य कसे होईल. दोन्ही राण्या दुःखी झाल्या, सती जायला निघाल्या, समजुती त्यांच्या काढल्या ऋषी परिवाराने. काही दिवस गेल्यावर जागृत झाला सवती मत्सर. दोन्ही राण्यांमध्ये फार भांडणे सुरू झाली. एका राणीने दिले दुसरीला विष हो भले, माहीत नसल्याने पिले गर्भवती राणीने. पोटात विष गेले खरे, पिंडात जाऊन ते मुरे. ऋषींच्या कानावर सारे गेले प्रकार. ऋषींनी त्या राणीस समजाविले, मत्सराने होत नाही भले, हे तुम्ही स्वतः अनुभवले, तरी ही वृत्ती सोड बाळा. अशाने कल्याण नसे तुझे, आधीच भोगत आहात ओझे, पतीच्या चुकीचे बोझे तुमच्या शिरी. त्याच्या पापाचा त्रास तुला, काकी भार्या असशी त्याला, मग स्वतः करतेस त्या पापाला किती शिक्षा मिळेल. मग दुसऱ्या राणीस समजावले, जे असे तुझ्या नशिबाले ते सर्व भोगावे लागले, सुटका नसे त्यातुनी. तू मुली सोडून दे विचार, गर्भपात हे पाप घोर, निष्पाप अर्भकाचा जीववर का घेता हो. त्याने तुमचा काय केला गुन्हा हो एवढा भला, मारून टाकता का त्याला अधिकार काय. गर्भपात हे कृत्य अघोरी, खुनापेक्षा क्रूर भारी, ब्रह्महत्या खरोखरी घडते या पापाने. तू मुलगी सुज्ञवर म्हणून बोललो हा विचार, सोडून दे अविचार, होईल तुला छान रत्न. राणीने सावरले स्वतःला, काही दिवसांनी जन्म दिला, पुत्ररत्न झाले तिला ऋषी आशीर्वादाने. गर म्हणजे विष म्हणून ठेवले पुत्रास, नाव हो सगर त्यास ऋषी मुनींनी. कालांतराने सगराचे जातकर्मादी उपनयनाचे संस्कार केले साचे ऋषी और्त्व मुनींनी. जेव्हा तो आणखीन मोठा झाला तेव्हा शिकविली विद्या त्याला, जी आवश्यक असे राजाला युद्धशास्त्राची. महर्षींनी राजपुत्र सगराला सर्व विद्येत पारंगत केला, हुशार आणि कल्पकतेला तोड नव्हती त्याच्या. सगर आता मोठा झाला, तो विचारी आपुल्या मातेला, पित्याचा सांग इतिहास मला, कुठे असतो माझा पिता. मातेने त्या राजपुत्राला खरं खरं सांगितले त्याला, अहंकार झाला तुझ्या पित्याला, त्याने हे संकट ओढावले आहे. सगर म्हणे झाले ते झाले, परंतु मला पाहिजे प्रयत्न केले, क्षत्रिय कधी गप्प नाही बसले क्षात्रधर्म सोडून. म्हणून ऋषी मुनींचा आशीर्वाद घेऊन त्यांचा निघाला घेण्या नशिबाचा शोधतो आपल्या हो.
गेला तो वसिष्ठांपाशी, नमस्कार केला कुलगुरुसी, पुढील विद्याभ्यास शिकण्यासी राहिला तो तेथे. वशिष्ठांनी त्याला फार घडविला, सर्व विद्या कलांमध्ये झाला पारंगत, त्यांचा शिष्य बनला राजा सगर हो. गुरु वसिष्ठांच्या आशीर्वादानं स्वतःचे राज्य केले स्थापन. राजाने काही कालांतरानं विवाह केला स्वतःचा. पत्नीसह आला दर्शनाला और्त्व मुनींच्या हो आश्रमाला. दोन्ही मातांसी घेऊन गेला राजा सगर तेथुनी. अनेक पराक्रम गाजविले, वैभव पुन्हा मिळविले, परिपोटी संतान नव्हते झाले राजा सगराला. सगर गेला और्त्व ऋषींकडे, तो पूर्वी होता राहिला तिकडे. दोन्ही राण्यांस पाया पडे, ऋषी बोलती आशीर्वादास. आशीर्वाद तुझ्या मोठ्या राणीला जन्म देई एका पुत्राला, दुसऱ्या राणीच्या नशिबाला 60,000 पुत्र. राजाचा बहुत आनंद झाला, संतान होणार मला, हाच मोठा त्याला हवा होता आशीर्वाद. मुनींच्या आशीर्वादानं मोठीस झाला पुत्र छान, परी तो होता मतिमंदा समान, नाव ठेविले असमंजस. दुसरीस एक पुत्र झाला, परंतु तो अपूर्ण दिवसाचा भला नष्ट करण्याचा विचार झाला. तेव्हा प्रकटले गुरु महाराज, तू हा बीज स्वरूपात मान, यापासून होणार 60,000 उत्पन्न, ठेव त्यास कलशात घालून एका वर्षापर्यंत. पुढे त्यापासून 60,000 पुत्र हो झाले बरं. नशिबाप्रमाणे सारा राजा सगरच्या येथे ते मनात शंका, असे घडणे शक्य आहे का? परंतु तसेच लिहिले आहे ग्रंथा विबुध हो. राजा करत होता सारा दानधर्म बहुत बरा, परिसंततीस नसे खरा जय हो. मतिमंद मुलगा हा असमंजस, 60,000ची वागणूक नसे खास, वात्रट आणि अविचारास ग्रासले होते सर्वांना. असमंजस पुत्र झाला, अंशुमन नाव ठेवले त्याला, तो तरी व्हावा भला म्हणून अनेक केले दानधर्म. असमंजस काही वर्षांनी मृत्यू पावला, अंशुमन तोपर्यंत होता झाला मोठा पराक्रमी तसा सात्विक भला राजपुत्र. पुत्र सगराचे 60,000 गेले होते वायाबर, परी अंशुमान नातू फार होता व्यवस्थित. सगराचे पुत्र 60,000 बेताल आणि बेजबाबदार, देवादिकांसी हैराण फार त्यांनी केले होते. सर्वच देव होते कंटाळले त्या सर्व राजपुत्रांमुळे, पाप होते वाढत चालले त्यांच्या उपद्रवाने. काही वर्षांनी सगरांनी केली अश्वमेघ यज्ञाची सगळी तयारी होमुळी पित्याच्या उद्धारासाठी. अश्व सोडला सगराने, पळविला तो देव इंद्राने, पाताळात नेऊन सोडला त्याने आश्रमापाशी कपिल मुनींच्या. 60,000 पुत्र शोधू लागले, तेव्हा त्यांना असे कळले, कपिल मुनीने बांधून ठेविले आपल्या अश्वासी. गेले राजपुत्र सर्वच्या सर्व बर कपिल मुनींच्या आश्रमी सत्वर, मुनींना ताडन करून फार हैराण केले. राग येऊन मुनींना भस्म केले 60,000ांना, आपली चूक नसताना छळले म्हणून. शेवटी ना तू अंशुमनानं कपिल मुनींना केले प्रसन्न, त्यांची संमती घेऊन पूर्ण केले यज्ञासी. सगर काही दिवसांनी वारला, राज्य मिळाले अंशुमनाला. अंशुमनास होता पुत्र झाला दिलीप नावाचा हो. बाप जसा अंशुमन तैसा दिलीप पुत्र जाण, दोघेही भक्त छान भगवान विष्णूंचे. दोघांनी अनेक दानधर्म केला, विष्णुदेवाच्या भक्तीत घालविला भरपूर वेळ हो आपला अध्यात्मासाठी. दोघांनी भरपूर कष्ट घेतले पूर्वजांच्या उद्धार करण्या भले, परंतु काही नाही चाले, होऊ शकला नाही उद्धार.
शेवटी अंशुमनाने त्याग केला आपल्या राज्यपदाचा भला, दिलीपाला बसवून गादीला तपस्येसाठी निघून गेला. धर्मशास्त्राप्रमाणे राज्य केले दिलीपाने, सर्व प्रजेस आनंदी आनंदाने ठेवले होते. त्याच्या पोटी आला भाग्यवान सुपुत्र भला, भगीरथ नावाने झाला प्रसिद्ध तो. इंद्राप्रमाणे तोही होता शूर, पृथ्वीवरील सर्व असुर नष्ट करून बर भूभार हलका केला. हाही होता विष्णू भक्त, पूर्वजांचा माहित होता वृत्तांत, निश्चय केला असे सक्त उद्धार करण्याचा. आपल्या राज्याबद्दल पूर्वज आणि बांधवांबद्दल सारखी होती तळमळ उद्धाराविषयी. हा चंद्र दिवाकर असणारे राज्य त्याने त्यागले बरे, वैराग्यासी जाऊनी सामोरे गेला निघून अरण्यात. त्याच्या एकच ध्यास मनाला, पितरांना एकदा का स्वर्गवास मिळाला, नरकातून मुक्ती मिळाली पूर्वजाला की माझे कार्य होईल. म्हणून त्याने प्रसन्न केले ब्रह्मदेवासी हो भले, दीर्घायुष्य मागून घेतले पूर्वजांच्या उद्धारासाठी. ब्रह्मदेव म्हणाले त्याला, अजरामर नाही करता येत तुला, तुझ्या हातून पूर्वजांचा उद्धार झाला की सोडावे लागे जग तुला. त्यासाठी त्याला भयंकर उग्र तप करावे लागे फार. तेव्हा कुठे ब्रह्मदेववर प्रसन्न झाले. सर्वस्वाचा त्याग करून केले त्याने अनुष्ठान, वल्कले करून परिधान मिळविले यश पहा. भगीरथाने सुरू केली पुन्हा विष्णूंची हो आराधना. तपाचा भंग करण्या त्रास देत होती त्यांची पितरे, ज्यांच्यासाठी करत होता तेही छळत असता, वेगवेगळ्या घेऊन यातना करीत असे तपस्या. अनेक खडतर वर्षांनी दर्शन दिले भगवान विष्णूंनी, पुसले काय आहे मागणी बोल राजा भगीरथा. भगीरथ म्हणे, हो देवा, पूर्वजांचा माझ्या उद्धार करावा, स्वर्गातील गंगेसी हुकूम द्यावा पृथ्वीवर येण्यासी. मला ब्रह्मदेवानी सांगितले, जर पृथ्वीवर गंगेचे पाणी आले, त्या पाण्यात तू भिजविले, मुक्ती मिळेल पूर्वजांना. म्हणून ईश्वरा कृपा करा, धाडावे तुम्ही महीवर जरा, अनंत अपराधी मी खरा पुला आहे. भगवान विष्णू म्हणाले, गंगेसी पृथ्वीवर पाठविले, तिच्या वेगासी थोपविले पाहिजे ना. म्हणून तू कर महादेवास प्रसन्न, पुरे करतो तुझे म्हणणं, भगवान शंकराविण कोण नसे समर्थ. भगीरथाने सुरू केली महादेवाची उपासना भली, अनेक वर्ष त्यात गेली काया क्लेशी यातना, परंतु नाही चिकाटी सोडली. एके दिवशी चंद्रमौळी प्रसन्न झाले त्या स्थळी, परीक्षा त्याची घ्यावया. अनेक प्रकारे छळ केला, अनेक कसोट्या घेतल्या, शेवटी कबूल केले त्याला गंगामाथी झेलण्याचे. शंकर म्हणाले, ठीक आहे, गंगा प्रसन्न होते का पहा आहे, मग तुसी शक्य आहे पितरांचा उद्धार. भगीरथाने पुन्हा केले अनुष्ठान, उग्र तप आचरिले त्यानं, गंगामाय हो प्रसन्न या तुझ्या लेकरावरी. रात्रंदिन ध्यास लागला, अन्न पाण्याचा त्याग केला, शेवटी प्रसन्न गंगेला करून घेतले. विष्णूंच्या परवानगीनं गंगा निघाली स्वर्गाहून, वाटेत एक भेटला यज्ञ, त्या यज्ञकर्त्याने तिस थोपविले. भगीरथ तेथे गेला, त्या राजाची सेवा करू लागला, प्रसन्न करून घेतले त्याला, तेव्हा त्याने सोडले गंगेला. आकाशमार्गे आली गंगा, महादेवाच्या मस्तकावर बघा, कमी करून तिच्या वेगा वाहू लागली पृथ्वीवरी. भगीरथाच्या मागोमाग चालली, तिला त्याने ऐसी आणली पूर्वजांच्या शापित स्थळी उद्धार करण्यासी. उद्धार करून ती पुढे गेली, शेवटी जाऊन समुद्रासी मिळाली. भगीरथ प्रयत्नाने आली गंगा मैया पृथ्वीवरी. पूर्वजांच्या एका चुकीचा दुष्परिणाम हो कितीसाचा, अनेक पिढ्यांना त्याचा भोगावा लागला. येथे बोध ऐसा घ्यावा, कठीणातील कठीण प्रयत्न करावा, विजयश्री खेचून आणावा आपुल्याकडे.
जगात अशक्य असे नाही, परंतु परिश्रमाची तयारी हवी. भगीरथ प्रयत्न देई यश आपणासी. समाजात ऐसे लोक आहेत, थोडासा प्रयत्न करतात, यश मिळाले नाही त्यात तर सोडून देतात कार्य कोणतेही. ऐशारंभशूर लोकांना सांगावेसे वाटते त्यांना, चिकाटी विकसित होण्या करावा मनाचा विकास. विवेक, संयम, चिकाटी, खंबीर नेतृत्व आणि दूरदृष्टी, समय सूचकता, प्रगल्भता अशा गोष्टी मनाशी आवश्यक, त्या होण्या विकसित करा तुम्ही फक्त 10 मिनिटे उक्त नामस्मरण. नामस्मरण हा मनाचा व्यायाम आहे, त्याचा जीवनात यशस्वी होण्याचा मूलमंत्र. याचा आपण अनुभव घ्यावा, सुख मिळवावे जीवे भावा, निरोगी आणि दीर्घायुषी व्हा. श्रोते तुम्ही. स्वस्ती नरेंद्र दास विरचित नामे लीलामृत हा ग्रंथ मार्ग सदा भाविकांप्रत दाखवा हो. इति अष्टोदशोऽध्याय समाप्त. जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सियावल्लभ रामचंद्र की जय.